नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, शलाका ही वृंदा काकूंना म्हणते, आत्ता मजा आली ना? तर वृंदा काकू म्हणतात, हो, आत्ता सुद्धा स्वतः आनंदीला त्रास देते आहे. शलाका म्हणते, म्हातारा गेला हे आपल्या पत्त्यावरच पडलं. वृंदा काकू म्हणतात, त्याचं नशीबच तर बलवंतर होतं, तीन वेळा मरणाच्या दारातून परत आला, पण आता गेला आणि जाता जाता आनंदीच्या डोक्यावर पापाचं ओझं ठेवून गेला. आता काय ती आनंदी सुटत नाही. एक ना एक दिवस सुद्धा तिला घराबाहेर काढणारच आणि मी तर त्याच दिवसाची वाट बघते आहे. मनासारखं होणार बघ आपल्या सगळं. एकदा काय प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली की माझे पान फिटले. तर तेवढ्यातच शलाकाचं लक्ष हा केदारजवळ जातो. केदार मात्र शांत बसलेला असतो. तर शलाका म्हणते, काय रे केदार, तू का असा बसलायस? आई बघ ना, केदार असा बसलाय की जसं काय त्यानेच सगळं केलं आहे. काही प्रॉब्लेम तू केलायस का केदार? केदार घाबरतच बोलतो, नाही नाही, मी असं काही केलंच नाही आहे. तर शलाका म्हणते, हो, पण तू एवढा घाबरला काय आहेस? तर केदार म्हणतो, आत्ताच मी सार्थक आणि आदर्शचं बोलणं ऐकलं की ते खुन्याचा शोध घेणार आहेत. तर शलाका म्हणते, घेऊन देत ना, आपल्याला काय फरक पडतो का? आणि तसंही मला तू सांग, तू काय एवढा घाबरलायस? तूच काही केलं नाही आहेस ना? केदार हा दचकतच उभा राहतो आणि शलाकाला म्हणतो, नाही नाही अगं, मी यातलं काहीच केलं नाही आहे, पण त्या सार्थकला वाटते की हे सगळं काही मनोजदादाने केलंच नाही आहे, दुसऱ्यानेच बाबांना उडवलं आहे आणि त्यामुळेच तो त्या खुन्याचा शोध घेणार आहे. तर वृंदा काकू म्हणतात, घेतोय तर घेऊन देत ना, पण आपल्याला माहिती आहे ना, आता तर मनोजच्या आयुष्य बर्बाद होणार आहे आणि आनंदीच्या आयुष्यात कधी आनंदच येणार नाही हे मात्र नक्की आहे. केदार मात्र खूप घाबरून गेलेला असतो. तर शलाका आणि वृंदा काकू खूप खुश असतात. तर केदारला आता काय करावं हे सुचत नसतं. तर दुसरीकडे आनंदी ही सुधाताईंना चहा देण्यासाठी आलेली असते. मात्र सुधाताई काही आनंदीच्या हातचा चहा घेत नाहीत आणि त्याचवेळी सार्थकही फोनवर बोलत येतो की हो, मी आताच त्यांना घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही तिथेच थांबा, आपण त्यानंतरच कॉन्ट्रॅक्ट साईन करू. तर सार्थक हा आनंदीला म्हणतो की आपल्याला आता ऑफिसला जावं लागेल. आनंदी म्हणते, काय झालं आहे सर? सार्थक म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं आहे. आणि त्यावेळी तो आईला म्हणतो, आई, ऑफिसला जावं लागेल, गेले चार पाच दिवस ऑफिसला गेलो नाही आहे, त्यामुळे बरीच कामं पेंडिंग आहेत आणि कॉन्ट्रॅक्टही साईन करायचं आहे, त्यामुळे यांना घेऊन जावंच लागेल. तर आनंदी सार्थकला म्हणते, पण मी नाही आली तर नाही का चालणार? सार्थक म्हणतो, तुम्ही आला नसता आणि चाललं असतं तर मी तुम्हाला विचारलं असतं का? पण तुम्ही नाही आलात तर जमणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला यावंच लागेल. तर आनंदी काहीच बोलत नाही. ती सार्थकच्या हातात आपल्या हातातला चहाचा कप देते. तर सार्थक हा सुधाताईंना चहा देतो. तर सुधाताई सार्थकच्या हातचा चहा घेतात. तर त्यानंतर सार्थक आनंदीला म्हणतो की आता आपल्याला ऑफिसला निघावं लागेल. मात्र सुधाताई काहीच बोलत नाही. तर सार्थकने सांगितल्याप्रमाणे आनंदीही सार्थकसोबत ऑफिसला जायला निघते. मात्र सुधाताईंना सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. तर सार्थक हा आनंदीला तिच्या माहेरी घेऊन आलेला असतो. तर सार्थक आनंदीला म्हणतो, या आनंदी म्हणते, सर आपण इथे का आलो आहे? तुम्ही तर मला म्हणाला होतात की ऑफिसला जायचं आहे. सार्थक आनंदीला म्हणतो, जा तुम्ही तुमच्या आईंना भेटून या. मला माहिती आहे तुमच्या आई आजारी आहेत आणि तुमचा जीव त्यांना भेटण्यासाठी झुरतो आहे. मात्र तुम्ही सासरचा शब्द प्रमाण मानून पाळत आहात, पण आज तुमचा नवराच तुम्हाला सांगत आहे तुम्ही तुमच्या आईंना भेटून या. तर आनंदी मात्र तिथून जात नसते. तर सार्थक आनंदीला समजावत म्हणतो, कोणाला काहीही कळणार नाही, जा तुम्ही तुमच्या आईंना भेटून या. तर आनंदी ही सार्थकला म्हणते, मला जर कोणी विचारलं तू देव पाहिला आहेस का, तर मी हो म्हणेन, कारण माझ्यासाठी माझा नवराच देव आहे. सार्थकलाही खूप भरून आलेलं असतं. तर सार्थक आनंदीला म्हणतो, तुम्ही अगोदर तुमच्या आईंना भेटून या, जा ना. त्यावेळी आनंदी ही धावतच आपल्या आईला भेटण्यासाठी आवाज देत घरात येते. तर अण्णा म्हणतात, काय झाले आनंदी आणि तू आता इथे कशी काय आली आहेस? आनंदी माहिती आहे ना तुला इथे यायला तुला परवानगी नाही आहे. आनंदी म्हणते, अण्णा माझ्या आईला भेटू द्या, मला शकूचा मेसेज आला होता की आईची तब्येत बिघडली आहे आणि त्यामुळेच मला माझ्या आईला भेटून द्या. अण्णा बोलतात, तुला इथे येण्याबद्दल आमची काहीच हरकत नाही आहे, पण तुझ्या सासरी काही प्रॉब्लेम व्हायला नको म्हणूनच तर आम्हाला भीती वाटते आहे. आनंदी म्हणते, हो अण्णा मला माहिती आहे, पण मला एकदा आईला भेटू द्या, कुठे आहे आई? तर अण्णा बोलतात, आई झोपली आहे. आनंदी धावतच आपल्या आईला भेटण्यासाठी आत जाते. तर अण्णा मात्र घाबरून गेलेले असतात. आनंदीला आईची अवस्था पाहून खूप वाईट वाटत असतं. आनंदी ही आईच्या शेजारी बसते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि त्याचवेळी आनंदीच्या आईला जाग येते. आनंदीची आई म्हणते, आनंदी तू इथे? तर आनंदी बोलते, हो आई, तू काहीच बोलू नकोस, तू फक्त आराम कर. तर आनंदीला आई म्हणते, अगं जिचा मुलगा जेलमध्ये आहे, मुलीला माहेरी यायची बंदी आहे, मग माझं काय होणार आहे सांग ना गं. अगं मला काहीच कळत नाही आहे, या सगळ्यातून आपण कसा मार्ग काढायचा आहे? अगं मनोजने काहीच केलं नाही आहे. तर आनंदी आईला समजावत म्हणू लागते, आई मला माहिती आहे दादानी असं काही केलं नाही आहे, माझं मन मला सांगत आहे यातलं दादाने काहीच केलं नाही आहे आणि असं जर दादाच्या हातून चुकून घडलं असतं तर दादा असा पळून गेलाच नसता, तो तिथे थांबून त्याने सगळं काही कबूल केलं असतं, पण माझा माझ्या दादावर पूर्ण विश्वास आहे. तर मालतीताई आनंदीला म्हणतात, अगं आनंदी, पण यावर सर्वजण कसा विश्वास ठेवतील? तुझ्या सासरच्यांचा विश्वास नाही आहे मनोजवर, कारण पुरावे सगळेच मनोजच्या विरोधात आहेत आणि समजा त्याला शिक्षा झाली तर? तर आनंदी ही आईला समजावत बोलते, नाही असं काही होणार नाही, दादाला शिक्षा होणार नाही, कारण सार्थक सरांचाही मनोज दादावर विश्वास आहे. जरी सासरच्या कोणाचा विश्वास नसला तरी त्यांचा पूर्ण विश्वास आहे आणि सरच मला इथे घेऊन आले आहेत. त्यावेळी मालतीताईंना आनंद होतो आणि त्या म्हणतात, नक्की सुटेल ना गं मनोज? आनंदी बोलते, हो आई, लवकरात लवकर दादा सुटेल, तू अजिबात काळजी करू नकोस, पण तू स्वतःला असा त्रास करून नको घेऊस, सगळं काही ठीक होईल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सार्थकला भेटण्यासाठी बेनारे सर आलेले असतात. तर बेनारे हे सार्थकला म्हणतात, काय होऊन बसलंय हे सर, हा सगळ्यात मोठा अनर्थ आहे. मोठे साहेब गेले ह्याचं दुःख आम्ही सहन नाही करू शकत. कित्येक जणांना त्यांनी नोकरी दिली होती, कित्येक जणांना स्वतःच्या हाताला धरून शिकवलं, मला तर त्यांनी स्वतःच्या हाताला धरून हे सगळं काही शिकवलं होतं, पण आज सर नाही तर आम्ही पोरके झालोत.
तर सार्थक बेनारेंना सावरत म्हणू लागतो, नाही असं म्हणू नका, आजही बाबा आपल्यामध्ये आहेत. मला माहिती आहे बाबा आणि तुम्ही खूप क्लोज होता. बाबांच्या जाण्याचं आपण लॉस भरून निघणार नाही आहे. पण मला बाबा नेहमी म्हणायचे, आयुष्य अथवा बिझनेस, नुकसान झालं तर मागे वळून बघायचं नाही. तर बेनारे सार्थकला म्हणतात, खरंच तुमचं कौतुक वाटतं, एवढा मोठा तुमच्या डोक्यावरचा आधार गेला तरी तुम्ही खंबीरपणे उभे आहात. सार्थक म्हणतो, पर्याय नाही आहे, कारण मी जर असा कोलमडून पडलो तर घरही कोलमडून जाईल आणि म्हणूनच मला सावरावं लागतं. तर बेनारे म्हणू लागतात, मॅडम पण या सगळ्यातून बाहेर पडले नाही आहेत आणि आनंदी मॅडम तर दोन्ही बाजूने कोंडीत पकडले आहेत. या सगळ्याला त्यांच्या भावाला जबाबदार धरण्यात आलं आहे. घरचं वातावरण अगदी तणावाचं असेल ना? तर सार्थक म्हणतो, हो, या सगळ्यांमध्ये एवढा दुरावा आलाय ना, ही कधी नाती तुटतील हे सांगताही येत नाही, कारण आईला सहनच होत नाही. ज्याच्यामुळे बाबा हे जग सोडून गेले त्याच्याच बहिणीला आपल्याला सून म्हणावं लागतं. तर बेनारे म्हणतात, पण सर तुम्ही म्हणाला होता ना की मनोजदादाने असं केलं नाही आहे? तर सार्थक म्हणतो, हो म्हणाला होतो, पण आपल्या हातात कोणताही पुरावा नाही. सगळे पुरावे मनोजदादांच्या विरोधातच आहेत. आता केस उभी राहील आणि या सगळ्या गोष्टीचा आनंदीच्या घरच्याही नाही तेवढाच त्रास होतो आहे. तर बेनारे म्हणू लागतात, सर पण मला एक गोष्ट खटकली. त्या दिवशी रेश्मा मॅडमना त्यांची मावशी भेटायला आल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. त्यांनी असं मी बोलणं ऐकलं की मनोजदादांना बेल मिळू नये अशीच त्यांनी शिफारस केली आहे. आणि हे सगळं ऐकून सार्थकला धक्का बसतो. सार्थक म्हणतो, ही अशी रेश्मा का वागते आहे? आणि सार्थक आणि बेनारेंचं हे सगळं बोलणं सार्थक आणि बेनारेंचं बोलणं कोणीतरी चोरून ऐकलेलं असतं. तर दुसरीकडे आनंदी ही लीनावहिनी आणि अण्णांना म्हणू लागते, आता मी निघते, खरंच खूप उशीर झाला आहे. त्याचवेळी लीनावहिनी आनंदीला म्हणतात, आनंदी. तर आनंदी लीनावहिनींना विचारते, काय झालंय वहिनी? तर लीनावहिनी आनंदीला म्हणतात, मी ऐकलं होतं की सरांनाही वाटते की हे निर्दोष आहेत. मग आनंदी, तसं जर असेल तर सार्थक सर ही केस मागे नाही का घेऊ शकत? ही जर केस मागे घेतली तर? तर आनंदी लीनावहिनीला समजावत म्हणते, वहिनी असं आपण नाही करू शकत, कारण आता दादा निर्दोष आहे हे सिद्ध होणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. पण तोपर्यंत आपण दादाला बेल मिळण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. लीनावहिनी म्हणतात, त्याचा काही उपयोग होणार नाही आहे आनंदी, कारण त्यासाठीच तर आम्ही प्रयत्न केले होते. मात्र रेश्माने अगोदरच शिफारस केली आहे की काही झालं तरी मनोजला बेल मिळायला नको. तर अण्णा हे आनंदीला बोलतात, हो आनंदी, आम्ही खूप प्रयत्न केलेत पण काहीच उपयोग झाला नाही आहे. तर आनंदी म्हणते की ही रेश्मा अशी का वागते आहे? तर अण्णा हे आनंदीला समजावत म्हणतात, मागच्या प्रकरणाचा राग काढते आहे. रेश्माचं हे सगळं कारस्थान ऐकून आनंदीला धक्काच बसलेला असतो. तर लीनावहिनी आनंदीला हात जोडत म्हणू लागतात, आनंदी, सार्थकरावांनी अर्ज केला तर हे नक्कीच सुटतील. मी मी तुझ्यासमोर हात जोडते, तू एकदा सार्थकरावांशी बोलून घे. अगं जर तसं नाही झालं आणि यांना शिक्षा झाली तर आम्ही रस्त्यावर येऊ आणि हे सगळं आम्ही सहन करू शकतो. मात्र सानवीचं काय गं? सानवीची मला खरंच भीती वाटते, तिची काळजी वाटते. तिची यात काहीच चूक नाही आहे तरी सगळं तिला सहन करावं लागते. आनंदी म्हणते, हो असं काही होणार नाही, मी त्यांच्याशी बोलून घेते, तुम्ही काळजी करू नका आणि आईची काळजी घ्या. असं बोलून आनंदी यायला निघते. तर दुसरीकडे सार्थक हा रेश्माला भेटण्यासाठी आलेला असतो.
तर रेश्मा ही सार्थकला म्हणते, का बोलवलंयस तू मला इथे? तर सार्थक म्हणतो, का तुला माहीत नाही आहे का? कुठल्या जन्माचा सूड उगवतेस का तू? तर रेश्मा म्हणते, का आता मी काय केलंय आणि मी काय अशी वागली आहे? सार्थक म्हणतो, हे सगळं काही तू मुद्दाम केलं आहेस ना? तू यामध्ये लुडबुड का करते आहेस? मनोज दादांना बेल मिळू नये यासाठी तूच प्रयत्न केलं होतंस ना? तुला काय वाटलं हे सगळं काही मला कळणार नाही का? तर रेश्मा बोलते, हो मीच केलं आहे सगळं हे. तर सार्थक म्हणतो, का त्यांनी तुझं काय बिघडवलं आहे? रेश्मा सार्थकला म्हणते, त्याने नाही, तुम्ही, तू आणि आनंदीने. तर सार्थक म्हणतो, मग त्यांच्यावर तू राग का काढतेस? रेश्मा म्हणते, तुला सर्वांची दया असते ना रे सार्थक, फक्त माझ्या प्रेमाची तुला दया आली नाही. तर सार्थक म्हणतो, अगं कोणाच्या तरी आयुष्याचा प्रश्न आहे, जरा तरी विचार कर ना. मग रेश्मा म्हणते, माझ्याही आयुष्याचा प्रश्नच होता ना सार्थक, मी तर माझं भविष्य मानलं होतं तुला, पण तू काय केलंस? तर सार्थक रेश्माला म्हणतो, अगं पण बिचाऱ्यांचा यामध्ये काय दोषच नाही आहे. रेश्मा म्हणते, बिचारा, मी तर त्याला नोकरी लावली होती, पण त्याला किंवा त्याच्या घरच्यांना उपकाराची जाणीवच नाही आहे. त्यांनी त्याची जाणीव ठेवलीच नाही. त्यांनी माझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट केली, पत्रकारांनी तरी हेच छापलं की मीच अंशुमनचा खून केला आहे. या सगळ्याला त्यांनी मला जबाबदार धरलं होतं, पण या सगळ्याला जबाबदार आनंदी आणि तिचा बेवडा भाऊ आहे. हे बघ सार्थक. तर सार्थक म्हणतो, रेश्मा ऐकून घे. रेश्मा ही सार्थकला म्हणते, माझं बोलणं संपलं नाही आहे सार्थक राजाध्यक्ष. मला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांना मी स्वस्तात सोडत नाही, मी त्यांची वाट लावणारच. आणि तसंही तुझ्या बाबांचा ज्यांच्यामुळे मृत्यू झाला त्याच माणसांचा तू साथ देतोयस का? तर सार्थक म्हणतो, माझ्या बाबांना यामध्ये आणू नकोस आणि ते अजून सिद्ध झालं नाही आहे आणि आनंदी तर ह्यामध्ये त्रास देऊ नकोस. रेश्मा बोलते, नाही तू यामध्ये पडू नकोस, मला जे करायचं आहे ते मी करणारच आणि मी कोणालाही सोडणार नाही आणि आनंदीच्या घरच्यांना तर सोडणारच नाही. असं बोलून रेश्मा तिथून निघून जाते. आता सार्थकला खूप टेन्शन आलेलं असतं की नक्की हे सगळं कसं हँडल करावं. तर दुसरीकडे केदारा घरी येतो आणि वृंदा काकूंना म्हणू लागतो, सासूबाई तुम्हाला कळालं आहे का, आनंदी ऑफिसमध्ये गेलीच नाही आहे, तर ती तिच्या माहेरी गेली आहे. सार्थकने तिला माहेरी नेऊन सोडलं आहे आणि तुम्हा सगळ्यांशी सार्थक खोटं बोललं आहे. वृंदा काकू चिडूनच म्हणतात, निर्लज्ज, इतकं होऊन सुद्धा ती तिच्या माहेरीच गेली आहे का? आणि सार्थकलाही त्यांचीच काळजी वाटते आहे का? त्याच्या बापाला ज्यांनी मारलं त्यांच्याच घरी तो पुन्हा एकदा वाहवत जातोय का? आणि हे सगळं कसं काय सार्थक सहन करू शकतो? त्याचवेळी आनंदी आल्यानंतर वृंदा काकू म्हणू लागतात, आली महाराणी, तुला लाजही नाही का वाटत? तर वृंदा काकूंना आनंदी बोलू लागते, काय झालंय वृंदा काकू, तुम्ही असं मला का विचारत आहे? तर वृंदा काकू म्हणतात, का विचारते आता तू हा उलट प्रश्न मलाच विचारणार आहेस का? अगं तुझ्या सासूने तुला बजावलं होतं की तिथे जायचं नाही, माहेरसोबत सगळे संबंध तोडायचे, तरीही तू तिथेच गेली होतीस का? तर शलाकाही आनंदीला म्हणते, आनंदी तू आज दाखवून दिलंस की तुला या घराची काळजी नाही तर त्यांची काळजी आहे, ते तुझ्या जवळचे आहे. तर आनंदी म्हणते, असं काही नाही आहे शलाकाताई, अहो माझ्यासाठी माझी दोन्ही घरं सारखीच आहेत. तर शलाका म्हणते, अगं काकांचा ज्यांनी जीव घेतला त्याच घरामध्ये तू जाऊन आली आहेस का? असं म्हणून वृंदा काकू तिला घराच्या बाहेर धक्के मारून काढत असतात आणि त्याचवेळी आनंदीला सार्थक सावरतो आणि वृंदा काकूंना विचारतो, काय करता हे तुम्ही? वृंदा काकू मात्र घाबरून गेलेले असतात. तर आनंदीला मात्र खूप या सगळ्या गोष्टीचा त्रास होत असतो. आनंदी सर्वांना समजावून सांगत असते, मात्र कोणी आनंदीचं ऐकून घ्यायला तयारच नसतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुधाताई आनंदीला म्हणतात, तू त्याच घरात गेली होतीस की ज्या घराने माझं सौभाग्य हिरावून घेतलं, मला विधवा केलं, त्याच घरामध्ये तू गेली होतीस आनंदी, त्या घरचं कोणीही सुखी राहणार नाही असं बोलून त्या आनंदीचा फॅमिलीचा फोटो जाळत असतात. तर आनंदी ही सुधाताईंना म्हणू लागते की आई तुम्ही हे काय करता आहे? तर सुधाताईंना सार्थक म्हणतो, ज्याने केलं आहे तो शिक्षा भोगतो आहे ना, मग त्याच्या परिवाराला तू शिक्षा का देतेस? तर सुधाताई सार्थकला म्हणतात, ज्या माणसाने मला विधवा केलं त्याच्याच बहिणीला मला सून म्हणून या घरात नांदवावं लागते, या गोष्टीचा सार्थक मला खरंच खूप त्रास होतो आहे. सार्थका सुधाताईंना म्हणतो, इतका त्रास होतोय ना, मग आज मी आनंदीला इथून घेऊनच जातो. आणि हे बोलणं ऐकून वृंदा काकूंना मात्र खूप आनंद झालेला असतो. सार्थक आनंदीच्या हाताला धरतो आणि त्यांना घराबाहेर घेऊन जातो. आता सार्थक आनंदीला नक्की कुठे घेऊन जाईल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.